भुसावळ येथे महिलेला घरी सोडण्याचे कारण सांगून जंगलात नेऊन तिघांकडून सामूहिक बलात्कार दोन अटकेत एक फरार भुसावळ तालुक्यातील खेडीरोडवर रविवारी जुलै वीस रात्री आठ वाजेच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली घरी सोडतो असे सांगून दुचाकीवरून एका पस्तीस वर्षीय महिलेला जंगलात नेऊन तिघांनी ने तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात तिन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी दोघांना अटक करण्यात आली आहे तिसरा आरोपी अद्याप फरार आहे कारण की दिनांक वीस तारखेला रात्री दरम्यान एक महिला होती ती तिच्या मावशीकडे गेली होती मावशीकडे रात्री उशीर झाल्यानंतर त्या मावशीच्या ओळखीचे दोन लोक होते ते मावशी बोलले की तू या लोकांसोबत जा ते तुला घरी सोडून देतील पण त्या लोकांनी घरी नेता ने जो खेडी रस्ता आहे त्या रस्त्यावर तिला मागच्या साईडला घेऊन गेले जंगलात भागात आणि ते दोन भाऊ आणि अजून त्यांचा एक तिसरा भाऊ तिथे बोलवला आणि तिच्यावर अतिप्रसंग प्रसंग केला आणि तिला तिथे मारलं वगैरे एकवीस तारखेला ती बाजारपेठ पोलीस स्टेशन आली तिने घटनेची सर्व माहिती दिली आणि तो गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आता दोन आरोपींना अटक केलेली आहे एक आरोपी फरार आहे सर ही घटना जी तालुका पोलीस स्टेशन भाजपवर कुठे काय तालुका पोलीस स्टेशनची बॅक म्हणते ना जो खेडी रस्ता आहे ग्रामीणचा त्या रस्त्याने सगळं आपण पुढे गेलो एखाद किलोमीटर एक, एक दो ते दोन किलोमीटर त्या भागात ती घटना घडलेली आहे जिथं एकदम वस्ती नाही आहे काहीच नाही आहे आणि त्या भागात पूर्ण जंगल अशा भागात घडलेली आहे यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत आणि दोन मेजर आहेत आणि एक मायनर आहे दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे एक घटना झाल्यापासून फरार